पुढची सभा अटेंड करायची आहे.
नमस्कार. आज आपल्या kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी मतदारसंघाचे आपले महायुतीचे लाडके उमेदवार अमल महादेवराव महाडिक साहेब यांच्या प्रचारार्थ आपल्या शौमिका महाडिक वहिनी साहेब आज उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, कोणाचं नाव घेतलं जा म्हणजे घेणार नाही कारण एवढ्यांची नावं काय मला माहीत नाहीत, तसेच आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच वहिनी, आज मला वाटते मी नेरलीमध्ये नेरली गावचा मी लोकनियुक्त सरपंच आहे धनगर समाजाचा. वयाचं रनिंग अठ्ठावीस आहे, सव्वीसाव्या वर्षी सरपंच झालोय, पंचवीसाव्या वर्षी पहिला एक वर्ष सदस्यपद भोगवले. म्हणजे एवढी मला वाटते की मी वहिनी साहेबांच्यामुळं आज ही तिसरी तिसऱ्या व्यासपीठावर भाषण करण्यासाठी उभारलोय. वहिनी साहेब, तुमचा आशीर्वाद फक्त आमच्या पाठीशी राहू दे. या काँग्रेस कार्यकर्त्यांना गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये या काँग्रेस सरकारनं मला वाटते मागल्या बऱ्याच वर्षामध्ये काही केलेलं नाही. ह्यांच्या हातात चाळीस पन्नास पासष्ट वर्ष सत्ता होती, काय केलं आपल्यासाठी? आणि आज आपल्या महायुती सरकारनं लाडक्या बहिणींच्या नावावर पंधराशे रुपये खात्यावर अकाउंटला सोडले आणि हे गेले कोर्टात तक्रार करायला, ही योजना बंद करा म्हणून. आणि आता म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देतो, तेव्हा यांची तिजोरी रिकामी होत नाही काय हो? तेव्हा यांच्या तिजोरीला कुलूप लागत नाही काय? तेव्हा यांच्या तिजोरीत कुठलं पैसे आणणार आहेत? हे आपल्या गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय देऊन लोक मोठी झालेले आहेत, त्यामुळे ह्यांची जागा यांना इथंच दाखवायची आपण आता, आणि ती वेळ आता आलेली आहे. मला वाटते येता येता विठ्ठल बिरदेवाच्या मंदिरात काय आत गेलो नाही, कारण मी मटण खाल्लं होतं म्हणून तिथं जाऊ शकत नाही. बाहेरल्या बाहेर दर्शन करणं धनगरच आहे मी, त्यामुळं ते माहिती आहे आपलं दौरा असतात इकडे तिकडे सारखं, कारण बकरी राखणारा माणूस काय करणार, चालतंय ते आमच्यात. बाहेरल्या बाहेर दर्शन घेतलं आणि आलो इकडं. मला वाटते एक विठ्ठल बिरदेवानं एक बुद्धी दिली म्हणून इथं आज उपस्थित ह्या मान्यवरांच्या समोर आहे. कारण मला वाटते ह्या वस्तगडे गावामध्ये आमचं वडील एक, आमची परिस्थिती एक डेंजर म्हणजे डेंजर झोनमध्ये होती. त्यावेळी वस्तगडे गावामध्ये आम्हाला इथे एक आमचे सावकर म्हणून होते, ते आम्हाला म्हणजे मदत करत होते. त्यांचं घर पण इथंच कुठं असेल काय मला माहीत नाही आहे. त्यांनी भरपूर आम्हाला मदत केली. दादा तुमचं पण धन्यवाद हं, कारण आम्ही ज्यावेळी आमची पडती बाजू होती त्यावेळी तुम्ही आम्हाला, मी धनगर समाजाचे म्हणून तुम्ही आम्हाला मदत केली, त्यामुळे तुमचे आभार.
असू दे, कारण त्यांनी आम्हाला मदत केली त्यावेळी. त्या मदत मदत करणाऱ्या माणसाचा आभार आपण मानायचे. ते विरोधक जरी असले तर ते आपल्या बाजूला आपण संगतीत घेऊन त्यांना पण मोठं करायचं. पुढच्या वेळी तेच विरोधक आपल्या पाठीमागे फिरले पाहिजेत. मला वाटते आमचं भाऊ, आमचे सहकारी मित्र एक चार पाच सोबत आले आणि आमच्या भावाने येत आहेत, आम्हाला सांगितलं, अंकुश वाटत येता होते मांजर एक आडवं गेले, उजव्या साईडून डाव्या साईडला गेले, लय काय बोलू नकोस. खरं दादा तुला सांगतो, ह्या भगव्याबरोबर निळा पण माझ्या सोबत आहे आणि ह्या बसलेल्या माझ्या माता भगिनी माझ्या सोबत आहेत. माझ्या जर आडवं कोणी यायचा प्रयत्न केला तर ह्या इथल्या महिला माझ्या भगिनी त्यांना गाडून टाकतील, त्यामुळे मी काय भीत नाही कोणाला. आज आपल्या शौमिका महाडिक आपल्या इथं शौमिका महाडिक वहिनी साहेब तुम्हाला एक म्हणजे ते सांगतीलच, कारण त्याच्या आधी मला एक त्यांनी संधी दिली. अजून मला जास्त बोलता येत नाही. खालतीकडल्या गावातनं वरतीकडे यायला पाहिजे खरं वरतीकडल्या गावातनं खालतीकडे आलोय. हे धनगर समाजालाच फक्त समजतंय, म्हणजे बाकी समाजाला काय समजणार नाही आमची खालतीकडची भाषा आणि वरतीकडची भाषा कशी असते ती. आम्ही खालतीकडे गेलो की येतो ते वरतीकडे कार्यक्रमच करून येतोय. तसंच तसाच मी एक खालतीकडनंच वरतीकडे गेलोय आणि दोन वेळा सलग नेरली गावामध्ये निवडून आलोय. मला वाटतंय काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांना त्यांचा पराभव करून निवडून आलोय. आणि माझ्या विरोधात जे काँग्रेसचे कार्यकर्ते सरपंच पदासाठी माझ्या विरोधात उभा केले होते ते माझ्यापेक्षा वयानं मला वाटते चार पाच वर्षाचे मोठे होते. तरी पण मी काँग्रेसमध्ये कट्टर कार्यकर्ता काँग्रेसचा होतो. त्यांनी मला साईडला ठेवलं आणि त्याला उभा केलं आणि त्याला निवडणुकीला पाच लाख रुपये दिले, बाबा तू निवडून ये म्हणून. पण माझा बाबा गुढीच्या काठीला झेंडा लावत होता, त्याला एक रुपया दिला नाही, कारण मला पाडायचं होतं. खरं एक विठ्ठल बिरदेवाचा आशीर्वाद, तो तसा पाडत नाही कोणाला पण, कारण कष्टानं पेरलं की कष्टाचं उगवते. तसंच आपल्या महायुतीच्या सरकारनं मला वाटते लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता दीपावलीच्या अगोदर साडेसात हजार रुपये सगळ्यांच्या खात्यावर आलेत ना? जेवला का नाही? आल्यात ना? आवाज येते की जरा? अहो एवढ्या लांबून मी पण आलोय नेरलीत ना इकडं. मला वाटते आमच्या समाजातली पण लोक असतील बऱ्यापैकी इथं, आहेत ना? व काय ओळखत नाही हो, कारण कसं आहे, कारण आमची लोक बाहेरल्या गावात जातात ना, त्यामुळे ओळखत नाही एवढं. आल्या भाई, आल्या आल्या, मग काय अडचण नाही. पाहुणे पण आहेत आमच्या इथं. चांग भलं चांग भलं. परवाच आपल्या गावची विठ्ठल बिरदेवाची यात्रा पार पडली. ते यात्रेमध्ये वहिनी साहेब, यात्रेमध्ये आमचा एक असा म्हणजे यात्रा एक प्रसिद्ध यात्रा असते विठ्ठल बिरदेवाची यात्रा, आणि तसेच त्याच्यासोबत एक हलसिद्धनाथाची यात्रा. ते यात्रेमध्ये आमची फरांडी बाबाची भाकणूक होती. त्या भाकणुकीमध्ये आमच्या फरांडी बाबांनी सांगितलेलं आहे, भगवा झेंडा फडकणार, शंभर टक्के भगवा फडकणार, यात काही शंका नाही. आणि मला वाटते माझ्या ह्या वस्तगडे गावच्या धनगर समाजानं आपल्या नेरली गावच्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय केला तो होता कामा नये, म्हणून महायुती सरकारला वोटिंग करायचं आहे. कमळाचं बटन दाबायचं आणि आपल्या अमोल साहेबांना मला वाटते कमीत कमी ह्या दक्षिण मतदारसंघातून पन्नास हजार लीड, पन्नास हजार मताचं लीड द्यायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. कारण माझ्यासारख्या एका सच्चा कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला तो तुमच्या तुमच्यावर पण होईल, तो रोखण्यासाठी महायुती सरकार आलं पाहिजे. आणि महायुती सरकारचं काम खटाखट आहे, ह्यांच्यासारखं तिजुऱ्या बिजुऱ्या काय बंद करत नाही, कारण ह्यांच्या तिजुरीतच काय नाही आणि बंदच यांच्या बंदच राहणार की आयुष्यभर. ह्यांच्या तिजुऱ्या सगळ्या रिकाम्या झाल्यात. यांचा फंड तेरा कोटी पन्नास लाख रुपये मी विचारलं, या गावासाठी तेरा कोटी पन्नास लाख रुपये विद्यमान आमदारांनी फंड दिला म्हणून. वहिनी साहेब तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा फंड दिला असता, मी आलेल्या रस्त्यानं बघितलं तर गावातले आरसीसी बिल्डिंग तयार झाली असत्या. तेरा कोटी पन्नास लाख रुपये जर केला असता तर कुटुंब एका कुटुंबाला पाच लाख रुपये प्रमाण आला असतं, गोरगरीब जनतेची घरं बांधून झाली असती. आणि माझी गोरगरीब म्हणजे खापरीच्या घरात आहे ना, ती स्लॅबच्या घरात राहिली असती. कुठे गेला तुमचा तेरा कोटी पन्नास लाख रुपये फंड? सरपंच मॅडम आहे तिथं, मॅडम तेरा कोटी पन्नास लाख रुपये आला ना फंड, नेमका कुणाच्या खिशात आहे? तेच म्हणते तेरा कोटी पन्नास लाख म्हणजे नेमका आहे काय? मी नेरलीचा सरपंच माझ्या खिशात घालून आलोय. त्यामुळे त्यांच्या ह्या अफवाला फसू नका. त्यांचा फक्त फंड फक्त बोर्डावरच असतोय, जाग्यावर काय नाही. कारण दोन वर्षे नेरलीचा सरपंच आहे, माझ्या गावात नऊ कोटी चाळीस लाख रुपयाचा बोर्ड लावलाय, खरं जाग्यावर काम नाही. कारण मला वाटलं मीच खिशात घातलं वाटतं. बारकं एवढंच आहे हो, अठ्ठावीस वर रनिंग आहे, एकोणपन्नास किलो वजन आहे. मग पैसे दोन त्यांचं नऊ कोटी ठेवणार कुठं मी? जागा नाही म्हणून म्हणलं आता जरा काय बांधकाम कडे त्यांचं आलं पैसे तर ठेवायचं आहेत. असं काय त्यांच्या ह्या भूलतापाला तुम्ही लक्ष देऊ नका. आणि वहिनी साहेब, काल एक सभा झाली, त्या सभेमध्ये आमच्याच मित्रांनी एक डरकाळी फोडली. म्हणजे मित्रच आहेत आमचे, अरे नाही, ते आमचे मित्रच म्हणायचे. त्या मित्रांनी आमच्या एक डरकाळी फोडली, त्यांनी आमच्या रणरागिणी वाघीण आमची इथं बसलेले आहे, त्यांना जर एवढाच जर हुक्की आली असेल तर त्यांनी येत्या जिल्हा परिषदमध्ये फक्त निवडून येऊन दाखवावं. माझ्याच मतदारसंघामध्ये आहेत ते, त्यांनी येत्या जिल्हा परिषदमध्ये फक्त वहिनी साहेब त्यांच्या विरोधात माझ्या गावातलं एक सामान्य सामान्य नागरिक जरी उभा केला तर त्यांच्या विरोधात आम्ही निवडून आणणार त्यांना.
कारण ह्या वाघिणीवर टीका करता होते त्यांनी जरासा भान राखला पाहिजे होता. कारण एखाद्या महिलेवर आपण टीका करत असताना जरा आपण जनाची नाही मनाची जरा बघितली पाहिजे. कारण ह्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथं समोर आहेत, म्हणजे बहिणी माझ्या आया मात्या भगिनी सगळे आपल्या समोरच आहेत, माझे भाऊ सगळे सोबत साईडला आहेत. आपण काम करत असताना कोणावर टीका टिप्पणी करू नये. परवा दिवशी माझ्या गावामध्ये मी भाषण केलं आणि वहिनी साहेब मला लगेच एक अर्धा पाऊण तासानं फोन आला, तुला सोडणार नाही. मी म्हटलं मला बांधून कुठं घातलंय सोडायला, रेखा माझा आहे पट्ट्या, किती बी आले तर चालत्यात. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. कारण त्यांच्याच बालेकिल्ल्यात राहून त्यांचं शिकून त्यांच्या तालमीत मोठा होऊन इकडं आलोय. आणि असा तसा आलेला नाही, तिने माझ्यावर अत्याचार अन्याय केलाय, सात तक्रारी घातल्यात. धनगर समाज असला तर डोळं उघडा, मी जातीचा धनगर नाही म्हणून माझ्यावर केस घातल्या. काय लायकी त्यांची, काय त्यांची लायकी बघा, मी धनगराचा नाही म्हणून केस घालत्यात. हे तर जर धनगर समाजातली लोक असतील तर त्यांनी खरोखर डोळं उघडायचं आहेत. कारण मला वाटतंय माझ्या गावामध्ये अं, बौद्ध समाज पण भरपूर आहे, तिथली लोक पण माझ्या सपोर्टला म्हणजे म्हणजे माझ्यासोबत सर्वच आहेत. ओबीसी समाज असू दे, मांडरेकर असू दे, म्हणजे बाकी सगळे समाज भरपूर सोबत आहेत, तरुण पिढी भरपूर सोबत आहे. कारण आम्ही कोणावर अत्याचार अन्याचार आजपर्यंत केला नाही. निवडून निवडणुकीला राहिलो तर मी त्यांच्या गटात होतो. वहिनी साहेब तिकडे काय नव्हतो, त्यामुळे मी तुमच्याकडे याचा माझा संबंधच नव्हता, काय येऊ शकलो नाही. त्यांच्याकडे होतो म्हणून त्यांच्याकडनं एक नया रुपया घेतलेला नाही. व्याज या व्यासपीठावर सांगतोय, स्वतःच्या जीवावर स्वतःच्या कर्तृत्वावर मी मला वाटते माझ्या गावाला अखंड गावाला नळ कनेक्शन मोफत दिली होती. आणि यांच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, काय केलं नाही, यांच्या घरात दोन दोन चाव्या. हे मला वाटतं इथं पण असेल जलजीवनचं काम चालू आहे सरपंच मॅडम, इथं पण असेलच, तर ते मोडून काढायचा प्रयत्न करा. हे जर असं व्हायला लागलं तर हे थांबलं पाहिजे. आता जी एक चिठ्ठी आली मला थांबायला लागणार आहे, कारण पुढं सभा आहे. माझं एवढंच एक तुम्हाला एक सांगण्याची कळकळीची विनंती आहे. आज माझे एक धनगर समाजातल्या माता भगिनी असतील, माझे भाऊ समोर असतील, त्यांना एक कळकळीची विनंती आहे. मी पण धनगराचा आहे, जातीनं धनगराचा आहे. कारण मी पहिलाच आल्या पेटला सांगितलं की इथं माझं माझं वडील इथं आपल्या गावातल्या एका व्यक्तीकडे पैसे न्यायला येत होते, म्हणजे मी धनगराचा आहे म्हणूनच त्यांनी, माझा बाबा धनगराचा होता, मी धनगराचाच आहे. माझ्यावर केस घालत्यात, उद्याला तुमच्यावर घालतील. त्यामुळे या काँग्रेस सरकारला kolhapur जिल्ह्यातून हद्दपार करायचं आहे आपण. यासाठी आपण महायुती सरकारला वोटिंग करणं गरजेचं आहे. कारण आपण जसा रानातला काँग्रेस उपडून काढतो तसा या kolhapur जिल्ह्यातला काँग्रेस उपडून काढून बाजूला फेकायचा आहे. आणि ह्या आपल्या ह्या लाडक्या बहिणी ते काम करतील, एवढंच सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.